तर नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव Odh Kokanachi आणि मी अनिकेत आंबरे. तर मंडळी, मी गाडीत बसलोय, बाहेर पाऊस चालू आहे आणि आता आम्ही निघालोय जस्ट रत्नागिरीला. रत्नागिरीला जाण्याचं एक दोन कारण आहेत. एक तर आम्हाला स्पीकर घ्यायचं आहे आणि एक तर आपल्या या गाडीचं काम आहे, या गाडीचं CNGचं पासिंग करून घ्यायचं आहे. आणि माझ्याबरोबर इथे बघता इथे पांडुकाका बसलेत आणि आपला तेज भाऊ गाडी चालवणार आहे आज. आणि एक जणासाठी थांबलोय, काका येत आहेत, सत्या काका, त्यांच्यासाठी थांबलोय. आणि आता मी पहिल्यांदाच आपलं रत्नागिरी बघणार आहे कोकणातलंच, कारण का मी इतके वर्ष येतोय गावी पण रत्नागिरीला जायला मला कधीच भेटलं नव्हतं. ते आज या निमित्ताने मला रत्नागिरीला जायला मिळणार आहे. तर जाऊया. आणि पाऊस पण जाम पडतोय, जाम पाऊस पडतोय इकडे. आम्हाला ना नदीमध्ये किंवा कुठेच जायला मिळालेलं नाही. आता बघू पाऊस कधी थांबतोय, काय करतोय त्याच्यावरती आहे, कारण काय पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे पाऊस तर पडणार तुम्हाला माहितीच आहे. पण भरपूरच पडतोय काहीतरी प्रमाणाच्या बाहेर आणि कुठे घराच्या बाहेर पडायला भेटत नाही आहे या कारणामुळे. तर आता सध्या निघालोय, चला जाऊया आपण रत्नागिरीला. आणि जर निसर्गाने जर आपल्या पावसाने म्हणजे जर थांबला तर बाहेरचा निसर्ग सुद्धा दाखवतो तुम्हाला. तर चला जाऊया रत्नागिरीला. तर मंडळी बघता आपल्याला सत्याकांनी जॉईंट केलंय. देवरुखला आलोय, तेजाने तोपर्यंत गाडी चालवली आणि आता सत्याका चालवतात गाडी. आता देवरुखातनं आम्ही रत्नागिरी हायवे पकडलाय आपला. लालपरी येते, लालपरी. हे आमचे रस्ते बघा कोकणातले, मजा येते. हे बघा लालपरी.
हा बघा कोकण कोकणाचा अच्छा हायवेचा आहे काय? हा हायवेचा ब्रिज आहे. बावनदी आहे ना ही? बावनदी ब्रिज बघा. हा हायवे बनतोय ना अजून पण. रस्ता भारी केलाय एकदम. चाललंय, पाऊस पण आहे. कुठला घाट आहे?
निवळी घाट.
निवळी घाटावरती आहे, निवळी घाट. काय बोललात त्या साईडला?
निवळी कोकजे वाटा.
निवळी कोपजे वाटा. अच्छा,
7:30ला सुरुवात करतो.
आता कुठल्या रस्त्याला आलोय? कुठला टोल नाका आहे का?
तो तो नाही नाही, हा टोल हा
मग काय आहे?
हा टोल नाका आहे.
हा निवळीत बसवणारा टोल अजून चालू नाही झाला आहे.
नाही झालंय ना पण.
हा, रोड झाल्याशिवाय आम्ही जाणारच नाही.
पण तरी मग आता आपण कुठल्या रस्त्याला जाय? त्याच निवळी घाटातच आहे ना?
निवळी निवळी घाटातच आहे. हा.
गोवा हायवे.
पुढे कोल्हापूर असं हे करणार, एवढं काम चाललंय.
तरी बऱ्यापैकी काम झाले रे.
तर मंडळी आता आम्ही आहे ना हातखंब्यावरनं आतमध्ये रत्नागिरी मार्ग वळलोय आणि तर त्या साईडला आहे ना तो मुंबई गोवा हायवे. आणि आता रत्नागिरीच्या रस्त्यालाच ना आतमध्ये वळलो आपण काका हातखंब्यावरनं. आणि हाच रस्ता मी आता काकांकडनं ऐकलं की कोल्हापूर काय काय बोलला?
कोल्हापूर रत्नागिरी कोल्हापूर हायवे आहे.
रत्नागिरी कोल्हापूर हायवे पण बनतोय हा, त्यामुळे हा रस्ता खूप मोठा होतोय. आणि आता हे बघा आपल्या या रस्त्याने रत्नागिरीला आतमध्ये घुसतोय आपण आता. चला रत्नागिरी जिथे आता गाडीचं काम आहे ना पहिला तिकडे जाणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला स्पीकर घ्यायचा आहे, त्या स्पीकरच्या दुकानात जाणार आहे. तर चला जाऊया रत्नागिरीला.
तर मंडळी, आता आपण आलोय रत्नागिरीला, प्रॉपर रत्नागिरीला. आणि मी रत्नागिरीतले असे काही म्हणजे असे दृश्य म्हणजे असं बाजारपेठ वगैरे बघितले. आणि आता थोड्याच वेळात आम्ही तिकडे जाणार आहे. तर हे माझ्या पाठी तुम्ही बघता इकडे आहे ना, हे गाडीचं काम होतं जरा CNGचं जे आपल्या पासिंग असतं ना, ते 3 वर्षांनी जर करावं लागतं ना, ते करण्यासाठी आम्ही इथे आलेलो. आणि आता थोड्याच वेळात आहे ना आम्ही रत्नागिरी म्हणजे थोडंसं मी तर पहिल्यांदाच आलो आहे, त्यामुळे शूट तर भरपूर करणार आहे. आणि माझ्याबरोबर ते तुम्ही बघितल्यास पांडुकाका आले, सत्या का, तेज आहे. आणि आता थोड्याच वेळात आम्ही थोडं म्हणजे काम तर भरपूर आहे, पण ते काम होईपर्यंत आम्हाला इथेच बसावं लागणार आहे, कारण का गाडी सोडून जाऊ शकत नाही, कारण का बाजारपेठ पण थोडी लांब आहे, बघितली मी. आणि तिथून बाजारपेठातनं भरपूर आम्ही पुढे आलेलो आहे. तर मंडळी, आता थोड्याच वेळात आहे ना रत्नागिरी आपण बाजारपेठेत जाऊन स्पीकर घेणार आहे आणि अजून काही बघायला मिळालं तर ते तुम्हाला दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न देखील करणार आहे. तर मंडळी, थोडा वेळ वाट बघूया, जर गाडीचं काम झालं की आपण डायरेक्ट रत्नागिरी बाजारपेठला जाऊया. तर चला, गाडीचं काम होतंय ते आपण बघूया किती वेळ लागतोय. तर मंडळी, आत्ता आहे ना आम्ही रिक्षात बसलोय आणि सत्या काका आहेत ना ते CNGच्या लाईनीला उभे आहेत, कारण का CNGसाठी लाईन भरपूर असते इकडे. आणि ते पण कशासाठी, ते आता काम केलं ना आम्ही CNGच्या पासिंगचं, तर त्याच्या टेस्टिंगसाठी आम्हाला गॅस भरावा लागणार आहे. तर त्यासाठी आम्ही गॅस लाईनमध्ये काकांना उभं, म्हणजे काका स्वतःच उभे राहिले बोलले. आणि आम्ही आता तो ब्लूटूथ स्पीकर घ्यायचा ना, त्याच्यासाठी आता आम्ही रत्नागिरी हनुमान मंदिराच्या इथे चाललोय स्टँडजवळ. तर आता जाऊया बाजारात, काय काय खरेदी करतोय ते पण बघूया, काय काय घ्यायला मिळतंय, काय नवीन बघायला मिळतंय. आणि बाजारपेठ पण बघूया, मी स्वतः नवीन बघणार आहे, तर तुम्हाला पण दाखवतो.
तुम्हाला कशाला पाहिजे स्पीकर?
स्पीकर हे आपण घरी आरती वगैरे बोलतो ना, गाणी ऐकणं, आरती वगैरे, स्पीकर हे बाईक.
तर मंडळी, आत्ताच आहे ना इथे हनुमान मंदिराच्या इथे उतरलोय आणि बघू शकता इथे नवकर प्लाझाच्या इथे आहे मी. आणि या बाजारपेठेत मी पहिल्यांदाच आलोय रत्नागिरी बाजारपेठमध्ये. इथे स्वर राणी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आलोय. आता अजून थोड्या वेळाने इकडे माझ्या मते पुढे काय माहिती नाही, पण मी कधी गेलेलो नाही. हा चौक आहे वाटतं असं मला तरी वाटतंय. आणि आता बघूया, स्पीकर घ्यायचा आम्हाला, तर स्पीकर कसा भेटतोय, काय काय भेटतंय ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा मंडळी, हा इकडे आहे ना आम्ही स्पीकर बघण्यासाठी आलोय या दुकानात. आणि बघूया कुठल्या प्रकारचा कसा स्पीकर मिळतोय, कसा घ्यायचा आहे काकांसाठी, काकांना म्हणजे आवडेल, आम्हाला आवडेल त्याप्रमाणे आम्ही घेणार आहे. भरपूर अशी व्हरायटी आहे तिकडे या साईडला. आणि रत्नागिरीत पहिल्यांदाच असं आलोय, म्हणजे म्हणजे भारी वाटतंय या सिटीमध्ये येऊन. गावात आतमध्ये मी रत्नागिरीच्या गावातमध्ये पण अजून गेलेलो नाही आहे. आपली लालपरी गेली इकडे मस्त वेगळी अशी.
तर चला स्पीकर घेऊया आपण, आधी स्पीकर बघूया. तर मंडळी, आम्ही फायनली स्पीकर घेतलेला आहे याच दुकानात ना, ज्या दुकानात तुम्ही आलो होतो या दुकानात. नाव बघू शकता तुम्ही, स्वर राणी इलेक्ट्रॉनिक्स. या दुकानातनं आम्ही हा स्पीकर घेतला आहे. इकडे हा बघू शकता, इकडे रत्नागिरीतच आहे. आणि हा आहे आपल्याला नवकर प्लाझा आहे ना, त्याच्या बरोबर समोरच आहे हे दुकान. तुम्ही कधी आलात तर तुम्ही बोलू शकता. आणि हे बघा, तुमचं नाव सांगा का, तुमचं दुकान कुठे आहे रत्नागिरीत ते सांगा.
मारुती मंदिरला दुकान आहे, जुनं 35 वर्ष दुकान आहे आणि आपल्याकडे दुरुस्ती पण होते आणि विक्री पण होते.
ओके.
विक्री पश्चात खात्रीशीर सेवा देतो आम्ही.
ओके, जर तुम्ही कधी आलात इथे रत्नागिरीत आणि जर तुम्हाला घ्यायचं असेल इलेक्ट्रॉनिक वस्तू तर नक्कीच यांच्याकडे या, मारुती मंदिर जवळच. यांनी आम्हाला खूप चांगला असा स्पीकर दिला आहे. किती वर्षाची वॉरंटी दिली आहे का?
एक वर्षाची.
एक वर्षाची वॉरंटी.
एक वर्षानंतर पण काय झालं तरी आपण दुरुस्त करून देणार.
ओके ओके आणि खूप चांगलं वाटलं, रिजनेबल रेटला आम्हाला दिला आहे. तर कधीतरी या, म्हणजे तुम्हाला जर घ्यायचं असेल तर इकडनंच घ्या. चांगले आहेत काका बोलण्या, म्हणजे बोलतात ना एक माणुसकी म्हणून एक चांगलं माणसाला ट्रीट पण केलं आहे आपल्याला. म्हणजे आपले मराठी माणूसच आहे आणि हा आपले मराठी माणसं आणि मराठी माणसं पुढे गेली पाहिजेत ना, तर यासाठी पण आपण आपल्याच माणसांना सपोर्ट केला पाहिजे खरं तर. हे बघा, मस्त असं रत्नागिरी आणि इथे मस्त यांचा स्वर राणी इलेक्ट्रॉनिक्स, सर्व प्रकारच्या म्युझिकल सिस्टीमची विक्री दुरुस्ती होते. ओके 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 आणि हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आपला स्टॅच्यू आहे, म्हणजे आपला पुतळा आहे महाराजांचा आणि मावळ्यांचा मस्त असं केलंय. मी पहिल्यांदा हे बघितलंय, मी फोटोमध्ये बघायचो मेन गोष्ट. आता आपण हे पूर्ण पूर्ण गोल फिरणार आहे. कुठलं आहे हे? हनुमान मंदिर आहे ना. आणि हे बघा मंडळी, हे रात्री म्हणजे फोटोमध्ये नुसतं बघायचं, पण आज पहिल्यांदा बघतोय मी.
हा बघ इकडे रत्नागिरीचा
हे बघा कुठला.
हे हा समोर रस्त्याचा
आणि हा बघा समोर रत्नागिरीचा राजाचा मंडप आहे, हे पाहू शकता मंडळी तुम्ही.
उतरून तुला
हे बघा, आणि हा महाराजांचा पुतळा आहे आपला. हे मी खरं तर मंडळी आहे ना फोटोमध्ये बघितलंय, पण आज रिअली बघतोय डोळ्यांनी आपल्या. हे बघा मस्तच. तर मंडळी तुम्ही बघितलातच, आम्ही रत्नागिरीत गेलो होतो आणि तिथे CNGचं काम करायचं होतं, ते करून घेतलं. प्लस परत आम्ही स्पीकर घ्यायचा होता, आम्हाला स्पीकर पण घेऊन झाला आहे. थोडीफार मी रत्नागिरी पहिल्यांदा बघितली आणि तो जो चौक होता आपल्या महाराजांचा तिथे पुतळा आहे तो मी बघितला पहिल्यांदाच आणि रत्नागिरीचा राजा जिथे बसतो ना आपला, ते ठिकाण पण बघितलं, पण उतरून तिथे आतमध्ये जाता नाही आलं, कारण आम्ही गाडीत बसलो होतो, स्पीकर अंगावरती होते आणि घाई झाली होती, कारण का आम्हाला पण घरी येऊन आपल्या घरात बाप्पाची आरती आहे ती करायची होती आणि त्यासाठी आम्हाला लवकर निघावं लागलं, कारण का भरपूर CNGसाठी तर लय लाईन होती. सत्या काका वैतागले होते अक्षरशः, कारण का एक तास काय तरी एक सव्वा एक तास ते लाईनीमध्ये उभे होते त्या CNGसाठी. तर आम्ही आत्ता आलो आहे, जस्ट घरी आत्ता आलो आहे आणि थोड्याच वेळात आता जेवायला जाणार आहे. तर जेवण झाल्यानंतर मग मी व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. जेवण झाल्यानंतर मी जातो आता, फुगड्या आहेत आमच्या इथे राईनवाडीमध्ये रवी काकांच्या घरी, तर तिकडे जाणार आहे. तर फुगड्यांची व्हिडिओ ही दुसरी येणार आहे, ती व्हिडिओ असेल. हा व्लॉग इथेच मी थांबवणार आहे. ती फुगड्यांची व्हिडिओ आहे ना दुसरी असेल. तर जर ती व्हिडिओ बघायची असेल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर देखील करा. ही व्हिडिओ कशी वाटली ते देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा मंडळी, तर मंडळी, मी काय सांगत होतो की आम्ही जिथे रत्नागिरीत गेलो होतो तिथे आपलं हे दुकान आहे स्वर राणी करून इलेक्ट्रॉनिक्स आणि त्यांचं नाव आहे त्या काकांचं सचिन पोकळे करून. जर तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्स वस्तू किंवा काही दुरुस्ती करायची असतील तर तुम्ही तिकडे आवर्जून जाऊ शकता. आणि ते स्वतः इलेक्ट्रिक म्हणजे ते शिकलेले आहेत त्या ह्याच्यामध्ये, ते 35 वर्ष त्या व्यवसायात आहेत, त्यामुळे त्यांना सगळे नॉलेज आणि त्यांचं स्वतःचं प्रोडक्ट देखील आहे. हे आपण जे रिक्षामध्ये बघा आपल्या गावी डेग वाजतात पाठी, ते सगळे त्यांचे स्वतःचा ब्रँड आहे स्वर राणी करून इलेक्ट्रॉनिक्स, यांचा स्वतःचा ब्रँड आहे त्यांचा. आणि त्यांनी स्वतः ते हे काय बोलतात ते रिक्षामध्ये ते बसवतात ना स्पीकर्स आणि ते त्यांचं चालवण्याचं ते यंत्र आपलं काय बोलतात त्याला, मला पण आता तो शब्द आठवत नाही, पण ते जे स्वतःचं त्यांचं स्वतःचा ब्रँड आहे. म्हणजे ते विषय कसा झाला ते त्यांनी मला सांगितली ही गोष्ट की एक दोन रिक्षावाल्यांनी माझ्याकडनं लावून गेले हे स्पीकर्स, तर त्याच्यानंतर मग त्या रिक्षावाल्यांनी जेवढी मार्केटिंग केली ना तेव्हा त्यांचं नाव फेमस झालं. जर तुम्हाला तिथे काही गोष्टी रत्नागिरीचं गेलात तर घ्यायची असेल तर मी इथे आहे ना बाजूला त्यांचा कार्डाचा फोटो आणि त्यांचा व्हॉट्सअप नंबर पण तुम्हाला देतो. जर तुम्हाला कधी गरज लागली तर या नंबरवरती खाली दिलेल्या फोन करू शकता तुम्ही आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते तुम्हाला जर माहिती पण असेल तर त्या कॉन्टॅक्ट करून ते तुम्ही तिकडे जाऊ शकता. तर मंडळी, ही जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर बाय बाय. आणि हा सॉरी, हा स्पीकर बघा, हा स्पीकर घेतला आहे त्यांच्याकडनं आम्ही. तर या स्पीकरची क्वालिटी कशी आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. तोपर्यंत टाटा.